पुढे चालत आहे मित्रांनो. तर आपण बैलगाडा घेऊन जाणार आहे घरी. बैलगाडा मी पाहू शकता तुम्ही, लाकडं ठेवलेले, परत आपल्या बकऱ्यांसाठी चारा व बैलांसाठी चारा ठेवलेला आहे मित्रांनो. तर आपण ते गाडा घेऊन घरी जाणार आहे. पण पहिले आपल्याला एक काम करावं लागेल, कारण की आपलं शेण भरपूर पडलेलं आहे, शेणखत, बैलांचं शेण. तर आपण ते साफसफाई करावं लागेल मित्रांनो. सकाळी साफ केली, पण परत आपल्याला आता परत साफ करावं लागेल, कारण की त्यांनी शेण भरपूर पडलेलं आहे. पाहू शकता, त्यांना आता साफसफाई केली म्हणजे सकाळी आपल्याला साफसफाई करण्याची गरज नाही येणार. आताच आपल्याला साफसफाई करावं लागेल. पाहू शकता, बैल पण आता घरी जाण्याचा वेळ झालेला आहे मित्रांनो, संध्याकाळीचा. तर आपल्याला त्यांना पण बैलाला पाणी पाजून घरी घेऊन जायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला ते काम करावं लागणार आहे. ते पण एकदम चारा खाऊन निवांत उभे राहिलेले आहे. आणि लिंबाच्या झाडाखाली पाहू शकता तुम्ही, एवढं मोठं लिंबाचं झाड आहे, त्याच्याखाली आरामात बसता, एकदम गारगार हवा येते मित्रांनो. तर त्यांना दिवसभर टेन्शन नाही, आरामात बसता. त्यांना फक्त आपण 2-3 वेळेस येऊन दुपारी त्यांना चारा पाणी त्यांना करून देतो. तर मित्रांनो, आता आपण साफसफाई करतो, शेणखत आवरून घेतो मित्रांनो. तर आपण करतोय आता कामाला सुरुवात. शेणखत गोळा करून घेतो मित्रांनो. आणि झाडू मारून घेतो. बरे. तर भावांनो, शेण आवरलं गेले, आता झाडू मारून घेतो. त्यांना सकाळी परत बसायला साफसफाई राहील. चल. ए, साईडला वर ये, रे. चल. भावांनो, अशा प्रकारे आपलं शेणखत आहे. एका ठिकाणी गोळा केलेलं आहे.
कारण की आपलं गोठ्यात धान्य एका ठिकाणी बैलाच्या पाठीवर व्यवस्थित त्यांना एका ठिकाणी गोळा करून दिले, जेणेकरून ते आपल्याला शेतामध्ये शेणखत म्हणून आपल्याला वापरता येईल किंवा शेतामध्ये टाकलं जाईल. तर भावांनो, अशा पद्धतीने आपलं दरदिवशी काम राहतं मित्रांनो. आणि दरदिवशी आपलं बैल असं बांधलेलं असतं इथे निवांतपणाने झाडाखाली. तर भावांनो, पाहू शकता साफसफाई कशी कशी केलेली पाहू शकता तुम्ही. तर आपण एकदम स्वच्छता साफसफाई करून गेले, त्यांना आपण सकाळी येऊन आपण डायरेक्ट इथं सावलीत बांधू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्या तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. तोपर्यंत टाटा, बाय बाय.